तुमच्या आयुष्यातील खास क्षण अजून खास बनवण्यासाठी हवंय परफेक्ट ठिकाण? तर मग या स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल, येवला. इथे मिळतात AC व नॉन AC आरामदायी रूम्स, मोफत वायफाय, फ्री पार्किंग, जिम सुविधा आणि स्वच्छ शांत वातावरण. बर्थडे पार्टी असो, एंगेजमेंट, लग्न समारंभ किंवा इतर कोणताही कौटुंबिक कार्यक्रम, स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल आहे तुमच्यासाठी परफेक्ट. दराडे कॉम्प्लेक्स, तिसरा मजला, नगर मनमाड हायवे, येवला. आजच संपर्क करा 7620588593, 9172789470. स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल, तुमच्या प्रत्येक खास क्षणांसाठी.
येवला नगर परिषदेमध्ये विविध विषय समित्यांचे नामनिर्देशन व सभापतींची निवड. येवला नगर परिषदेमधील विविध विषय समित्यांवर सदस्यांची नामनिर्देशन प्रक्रिया व समिती सभापतींची निवड तसेच स्थायी समितीची गठिती याबाबत माननीय उपविभागीय अधिकारी श्री बाबासाहेब गाढवे यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 3 फेब्रुवारी 2026 रोजी विशेष विशेष सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेत नगर परिषदेच्या प्रशासन व शहर विकासाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या विविध समित्यांची रचना करण्यात आली. सभेदरम्यान सर्व विषय समित्यांचे सदस्य नामनिर्देशित करण्यात येऊन सभापतींची एकमताने निवड करण्यात आली. तसेच नगर परिषदेची महत्त्वाची निर्णय प्रक्रिया राबवणारी स्थायी समिती गठीत करण्यात आली. सभेत खालीलप्रमाणे विषय समित्यांचे सभापती निवड करण्यात आले. सार्वजनिक बांधकाम समिती सभापती शंकर सावळीराम मांजरे, पाणीपुरवठा व जलनिस्सारण समिती सभापती सौ चैताली सचिन शिंदे, महिला व बालकल्याण समिती सभापती सौ शीतल प्रशांत शिंदे, स्वच्छता, वैद्यकीय सार्वजनिक आरोग्य समिती सभापती सौ पारुल यतीन गुजराती, नियोजन व विकास समिती सभापती सौ पुष्पा गणेश गायकवाड, शिक्षण, क्रीडा व सांस्कृतिक कार्य समिती सभापती शेख वकील अहमद, तसेच नगर परिषदेच्या सर्वात महत्त्वाच्या स्थायी समितीच्या सभापती श्री राजेंद्र भाऊलाल लोणारी यांची निवड करण्यात आली. या विषय सभेत नगराध्यक्ष श्री राजेंद्र भाऊलाल लोणारी, पुष्पा गणेश गायकवाड, उपनगराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे गटनेते श्री दीपक लोणारी, शिवसेना शिंदे गटाचे गटनेते श्री गणेश शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचे गटनेते डॉक्टर संकेत शिंदे, सर्व सन्माननीय नगरसेवक, मुख्याधिकारी श्री तुषार आहेर तसेच नगर परिषदेचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. सभेचे कामकाज शांततेत व सकारात्मक वातावरणात पार पडले. नव्याने निवड झालेल्या सर्व सभापतींनी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे काम करण्याचा संकल्प व्यक्त केला.
येवला शहराच्या विकास कामांना अधिक गती देण्यासाठी ही समिती रचना उपयुक्त ठरेल, असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला.
आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या. रेस्टॉरंट वर्मा पॅलेस, येवला कोपरगाव रोडचं आकर्षण. Restaurant Verma palace, luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, AC rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace.